जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी रिसेल कॅटेगरीमध्ये स्पेशियस आणि सुंदर नदीच्या किनारी वन रूम किचनचा फ्लॅट घेऊन आलो आहोत. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल आणि आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, आपण पाहू शकता आपल्या हॉलच्या विंडोमधून आपल्याला नदीचा व्ह्यू पाहायला मिळतोय. पलीकडेच आपल्याला ओल्ड पनवेल किंवा नेव्ही अकॅडमी आणि कोर्टचा देखील व्ह्यू पाहायला मिळतो आहे. प्रॉपर ईस्ट वेस्ट म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला लागून असलेला हा वन रूम किचनचा फ्लॅट तीनशे पंच्याऐंशी स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया असलेला आणि पूर्व पश्चिम दिशेला लागून चार मजली इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावर आपल्याला हा फ्लॅट येणार आहे करंजाडे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये. मित्रांनो, पनवेल आणि खांडेश्वर दोन्ही रेल्वे स्थानकांच्या मधोमध अगदी आपल्याला हा फ्लॅट किंवा ही इमारत पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळतोय. सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे. चार मजली इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावर प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये ready to move O C received असा हा टायटल क्लिअर वन रूम किचनचा फ्लॅट आपल्याला अठ्ठावीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये येणार आहे, ज्याच्यामध्ये थोडंसं नेगोसिएशन नक्कीच करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर साईट व्हिजिट करायची असेल, हा फ्लॅट पाहायचा असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपल्या आवडीचा फ्लॅट विकत घेऊ शकता. मित्रांनो, एकदा हा फ्लॅट बघून घ्या. क्रॉस व्हेंटिलेशन आहे, दिवसभर आपल्याला खेळती हवा मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नैसर्गिक प्रकाश योजना देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कॉमन टॉयलेट आणि बाथरूम मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. फुल टाईल सेटअप आहे, इंडियन स्टाईलमध्ये टॉयलेट पाहायला मिळणार आहे. आपल्याला जरी सेपरेशन याच्यामध्ये करायचं असेल तर ते देखील आपल्याकडे आपल्याला या ठिकाणी करून मिळणार आहे. तर मित्रांनो, असा हा सुंदर रिसेल कॅटेगरीमधला वन रूम किचनचा फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये साईट व्हिजिटसाठी लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.